काँग्रेसला कळना झालंय, जनता शानी आहे आणि कुठले तरी मुद्दे काढायचे की आम्ही संविधान वाचवायसाठी म्हणून. कसलं संविधान वाचवता हो तुम्ही? इंदिराजी एकोणीसशे सहासष्ट. नमस्कार, मी हंबीरराव पाटील, करवीर विधानसभा निवडणूक प्रचार प्रमुख आणि कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष. उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं मी तमाम भारतीयांना ह्या शुभदिनी मनापासूनच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि ज्या महामानवाने आपल्या देशाला संविधान दिलं, बाबासाहेबांनी संविधान तर दिलंच, त्याचबरोबर त्या बाबासाहेबांनी अर्थनीतिकार होते, जलनीतिकार होते, कामगारांच्यासाठी सुद्धा त्याने अनेक सुधारणा केल्या. त्या महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. उद्या बाबासाहेबांची जयंती, त्या निमित्तानं त्यांना अभिवादन करत असताना हा आनंदाचा क्षण आहे. त्याचबरोबर दुःखही ह्या गोष्टीचं वाटतं की ज्या महामानवानं ह्या देशाला जे संविधान दिलं, जी घटना दिली, त्यामुळं आज सुद्धा देश हा सक्षमपणानं आणि अठरा पगड जाती, अनेक शेकडो जाती आहेत, धर्म आहेत, पंथ आहेत, हा इतक्या विविधतेने नटलेला देश आज गुन्ह्या गोविंदानं जो नांदतोय, त्याच्या मागलं जर खरं सूत्र काय असेल तर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आणि त्याने ह्या देशासाठी केलेलं समर्पक भावनेनं केलेलं काम हे त्यातून दिसून येते. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, ज्या बाबासाहेबांना आणि विशेष करून मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, खरं ह्या काँग्रेसनं ह्या देशामध्ये जे राजकारण केलं ते गेली सत्तर वर्ष गलिच्छ राजकारणाशिवाय काही केलं नाही असं माझ्यासारख्याचं मत आहे. ते एवढ्यासाठीच की ज्या बाबासाहेबांनी घटना दिली, ज्या बाबासाहेबांनी अनेक सुधारणा, अनेक धरणं, अनेक गोष्टी केल्या, त्या बाबासाहेबांना सुद्धा ह्या काँग्रेसनं भंडाऱ्यातून असेल, मुंबईतनं असेल, दोन वेळा ह्या बाबासाहेबांना काँग्रेसनं पराभूत केलं. त्याच बाबासाहेबांना त्यांच्या हयातीत तर भारतरत्न दिलाच नाही, पण काँग्रेसच्या संपूर्ण कारकिर्दीत बाबासाहेबांना भारतरत्न नाही मिळाला. बाबासाहेबांना भारतरत्न खऱ्या अर्थानं जर कुणी दिला असेल तर भारतीय जनता पक्ष आणि व्ही पी सिंगांचं जे सरकार होतं, भारतीय जनता पक्षानं त्यांना पाठिंबा दिला होता आणि व्ही पी सिंगांचं सरकार होतं त्यावेळेला एकोणीसशे मला वाटतंय एकतीस मार्च नव्वदला बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार दिला गेला. पण गेली साठ पन्नास साठ वर्ष ह्या काँग्रेसनं ह्या देशावरती राज केलं. त्या काँग्रेसनं कधीही बाबासाहेबांचा सन्मान केला नाही. राजीव गांधींना भारतरत्न दिला, इंदिराजींना भारतरत्न दिला, अनेकांना भारतरत्न दिला, पण त्यांना बाबासाहेब दिसले नाहीत. ह्या गोष्टीचं वाईट वाटतं. काँग्रेसनं इतकी वर्ष ह्या देशावरती राज्य करून सुद्धा इंदू मिलला बाबासाहेबांच्या स्मारकासाठी जागा देतो म्हणून सांगितलं, ते ह्या माणसाने दिलं नाही. ह्या माणसाने लंडनमधलं ज्या घरामध्ये बाबासाहेबांचं वास्तव्य होतं ते घर देतो देतो म्हणत कधीही दिलं नाही. ते खऱ्या अर्थानं दोन हजार चौदा नंतर मग फडणवीस साहेब असतील, मोदीजी असतील, ह्यांच्या माध्यमातून इंदू मिलची जागा असेल, लंडनमधलं घर असेल, ते बाबासाहेबांच्या स्मारकासाठी म्हणून घेतलं गेलं आणि आज तिथं काम चालू आहे. खरं काँग्रेसनं कधी मग आज काँग्रेस म्हणतं की आम्ही संविधान वाचवायसाठी निवडणुकीमध्ये उतरलो. तुम्ही गेल्या साठ सत्तर वर्षातल्या कामाचा लेखाजोखा मांडा, तुम्ही पुढं काय करणार आहे त्याचं मांडा. तुमच्याकडं त्या कुठलाही कामाचा काम घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जात नाही. तर तुम्ही एवढंच सांगायला लागला की आम्ही संविधान वाचवायसाठी म्हणून. कसलं संविधान वाचवता हो तुम्ही? इंदिराजी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर ह्या दहा वर्षामध्ये इंदिराजींनी ह्या देशातली एकोणचाळीस राज्यावरती राष्ट्रपती राजवट लावली. ती सरकार राज्य सरकार बरखास्त केली, आणीबाणी लावली. त्यानंतरच्या काळात सुद्धा काँग्रेस राजवटीमध्ये अनेक राज्यामध्ये तुम्ही तिथली स्थानिकची राज्य घाल राज्यांची सत्ता घालवली आणि आणीबाणीच्या आणि हुकुमशाहीच्या तुम्ही भाषा करता. ह्यांना कोणीतरी विचारायला लागेल. सर्वसामान्य माणूस आता सुज्ञ झालाय, त्यांना अनेक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियातून सगळ्या गोष्टी कळतात.
पण ह्या काँग्रेसला कळना झालंय, जनता शानी आहे आणि कुठले तरी मुद्दे काढायचे आणि पुढं जायचं. मी कोल्हापूरचा, आज कोल्हापुरात काय हो? आज आमच्या शाहू महाराजांना तुम्ही सत्तर वर्षाच्या वरती त्र्याहत्तर वर्ष वय आहे, तुम्ही त्यांना मैदानात उतरलं, कशासाठी उतरलो? जर शाहू महाराजांचा आणि शाहू महाराजाच्या गादीचा तुम्हाला सन्मान करायचा होता तर राज्य गेल्या दोन चार महिन्या वर्षापूर्वी जी वर्षापूर्वी जी इलेक्शन झाली त्यामध्ये शाहू महाराजांना तुम्हाला राज्यसभेवरती पाठवता आलं असतं, तुम्ही ते केलं नाही सा. तुम्ही एक तर शाहू महाराजांचा तो सन्मान नाही केला, ह्या वयामध्ये त्यांना इलेक्शनच्या रिंगणात उतरलं, कशासाठी उतरलं? आज या संपूर्ण देशामध्ये मोदीजींचं वादळ आले, त्या वादळामध्ये आपण टिकणार नाही हेही यांना माहिती आहे. आणि मग तुम्ही आम्ही कोल्हापूरच्या गादीचा अपमान करायसाठी शाहू महाराजांना ह्या मैदानात उतरता का? तुम्ही संभाजीराजे तुमच्याकडे तिकीट मागायला आलेला असताना आमचं शिवबंधन बांधा आणि काय करा. मला वाटते पवार साहेब सुद्धा एक वेळ म्हणले होते, ज्या वेळेला संभाजीराजेंना मोदीजींनी राज्यसभेची खासदारकी दिली त्यावेळेला ह्या राज्याचे जाणते नेते म्हणून वावरतात त्या पवार साहेबांनी सुद्धा एक वाक्य होतं त्यांचं की पेशव्यांनी राज्याची नियुक्ती करायची का? हो, भारतीय जनता पक्षानं सातत्यानं कायम मग साताऱ्याच्या गादीचा सन्मान केला, उदयनराजेंना राज्यसभेवरती पाठवलं, संभाजीराजेंना राज्यसभेवरती पाठवलं आणि आज तुम्ही शाहू महाराजांना गावगाव गली गली फिरायला लावता. कुठंतरी शरम बाळगावी ह्या काँग्रेसच्या नेत्यांनी आणि असलं दुष्कृत्य केल्यापेक्षा किंवा जे गलिच्छ राजकारण करता, जर तुम्हालाच खरोखरच जर राज राजकारण करायचं होतं, इतर वेळेला तुमच्या कुटुंबातली माणसं चालतात आणि जिथं काय येणार नाही तिथं राजासारख्या माणसांना उभा करून सहानुभूतीचं राजकारण करून काही पदरात पडते का हे जर बघत असाल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही, इतकंच ह्या निमित्तानं बोलतो. आणि काँग्रेसला माझा सल्ला आहे, म्हणजे मी इतका मोठा नाही पण माझं त्यांना सल्ला आहे, आता तुमची नैया बुडायला लागली आहे, ही जनता बुडवणारच आहे, त्याबरोबर आमच्या कोल्हापूरच्या महाराजांचं नावसुद्धा बुडवू नका, इतकीच ह्या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.